CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मौदा तालुक्यातील विविध शाळांमध्ये जागतिक योग दिन साजरा. जागतिक योग दिनानिमित्त मौदा तालुका पंचायत समिती शिक्षण विभागाचे गट शिक्षणाधिकारी किरण चिंकुरे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध जिल्हा परिषद आणि खाजगी शाळांमध्ये जागतिक योग दिन साजरा करण्यात आला. यावेळी विविध शिक्षकांनी विद्यार्थ्यांना योगाचे महत्त्व समजावून सांगितले. तालुक्यातील दहेगाव, खराडा, पुनर्वासण, धानला या गावांमधील शाळांमध्ये योग दिन साजरा करण्यात आला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक श्री कमलाकर ठोसरे, श्री भुते, श्री रंगारी, श्री अनुराग राऊत आणि सर्व शिक्षक आणि पालक उपस्थित होते. या योग शिबिरात विद्यार्थ्यांना अनुलोम विलोम, कपाल भारती, भ्रामरी, उडविगा प्राणायाम, सूर्यनमस्कार यांचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. CT India News साठी तालुका प्रतिनिधी लक्ष्मण मदनकर, मौदा.
चला, जीभ बाहेर काढा. जीभ बाहेर काढा. अजून एक वेळा. ओके, चला. तसेच बसा.